अंबड तालुक्यातील शेवगा येथील जनजागृती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर मामा पवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लता सानप, शिक्षणाधिकारी, योजना, जिल्हाधिकारी कार्यालय या उपस्थित होत्या. यावेळी श्रीमती लता सानप यांनी विद्यार्थ्यांना पुस्तकांशी मैत्री करून गरुड भरारी घेत विविध क्षेत्र पादाक्रांत करण्याचे आवाहन केले. अध्यक्षीय भाषणात श्री प्रभाकर पवार यांनी मुलींनी शिकून स्वतःच्या पायावर उभे राहावे, स्वावलंबी व्हावे व कुटुंबाबरोबर समाजाची प्रगती करावी असा मोलाचा सल्ला दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक जनार्दन मुळे यांनी केले. विद्यार्थ्यांनी शाळेतील आठवणींना उजाळा देत मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला सरपंच गायकवाड, उपसरपंच संकेत खरात, शाळेतील शिक्षक दत्तात्रय आवटी, रवी मुळे, गणेश मेहत्रे, संतोष टापरे, निवृत्ती टेकाळे, सुभाष काकडे, विनोद राठोड, रशीद शेख, अशोक भोसले, अनिल शिंगारे, नितीन चौधरी, सिद्धेश्वर खोचे, श्रीमती गोरे, शिवाजी गोरे, राजकुमार शेवाळे, श्रीमती पवार यांच्यासह विद्यार्थी व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष टापरे यांनी तर आभार सुभाष काकडे यांनी मानले.
सोहळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. एक वेळेस गावात देऊळ नसेल, गावात देऊळ नसेल तर चालेल, पण एक आदर्श शाळा पाहिजे. अशी आदर्श शाळा या शेवगा या ग्रामीण भागामध्ये ज्यांनी इथे सुरू केली आणि एवढं म्हणता येईल की इवलीसा वेल लावियले दारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, असे या तुमच्या जनजागृती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री पवार सर, श्री मुळे सर, जे तुम्ही भाग्यवान आहात की त्यांच्या छत्रछायेखाली तुम्ही इथे शिक्षण घेत आहात. आणि असं म्हटलं जातं की करेल मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे. असे तुमचं मनोरंजन करणारे, तुम्हाला ज्ञानाच्या ज्ञानसागरामध्ये राजहंसासारखं पोहण्याला शिकवणारे असे तुमचे सर्व शिक्षकवृंद आणि मुळात ज्यांच्यासाठी आज हा पूर्ण घाट घातलेला आहे.
की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमी हमने, अभी तो पूरा आसमान बाकी है.
जे काही गोरगरीब विद्यार्थी शिकू शकत नाही तिथं 25,000, 50,000, 1 लाखापर्यंत फीस आहे आणि ते विद्यार्थी त्या ठिकाणी शाळेला किंवा कॉलेजला हजर राहत नाहीत. ही पद्धत या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांनी बदलली पाहिजे. आपण बघतो की त्यांना वाटतं की आपण जास्त मार्क घेऊ. तुम्हाला एक उदाहरण सांगतो आपल्या भागातील, जसं मॅडमनी 2-3 उदाहरण सांगितले की एक कलेक्टर होते आणि आपल्या भागाचे कमिशनर होते औरंगाबादचे आणि आपल्या बीड जिल्ह्यातले केज तालुक्यातले होते. असेच तुमच्यासारखे एका ग्रामीण भागात शेवग्यासारख्या शाळेत शिकत होते आणि तिथून केज जवळ असल्यामुळं त्यांनी सायन्स घेतलं आणि तिथं शिकले. 12वीला ते नापास झाले. नापास झाल्यानंतर घरची, जसं मॅडमनी सांगितलं की आज कुणाचे आई वडील आज शेतात सध्या काम करीत असतील, तसे त्यांचे वडील आणि आई शेतात काम करीत होते. काम करीत असताना हा मुलगा आपला नापास झाला, पण त्यांनी थोडंही त्याच्यात त्या विद्यार्थ्यांनी किंवा आई वडिलांनी त्याला संकोच येऊ दिला नाही. आणि नंतर तो 12वीला नापास झाल्यानंतर परत त्यांनी ज्यावेळेस रिव्हिजन करून पुन्हा 12वीची परीक्षा दिली आणि त्यानंतर ते MPSC through इथं आपल्या भागात कलेक्टर आणि कमिशनर होऊ शकतात. हे फक्त ग्रामीण भागातले विद्यार्थीच होऊ शकतात. तुम्हाला वाटतं शहरी भागात गेलं किंवा त्या मुलाशी आपण कॉम्पिटिशनमध्ये उतरणार नाही, पण तशी काही परिस्थिती नसती. कारण की तुम्हाला ट्युशन आणि याच्यातूनच तुम्ही जर UPSC MPSC करू शकाल असं काही पद्धत नाही. आणि आज मुली ह्या क्षेत्रात जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणे प्रत्येक क्षेत्रात आज पुढे येत आहेत. आज जर पाहिलं आपण मिलिटरीमध्ये सुद्धा आज महिलांना प्राधान्य देण्यात आहे.